नमस्कार मित्रांनो, तुमच्या आमच्या Durusharu चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गाईस, आज आम्ही आमच्या फिश टँक साफ करणार आहोत. तर गाईस, तुम्हाला आम्ही दाखवतो आमचे मासे केवढे मोठे झाले. चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, आमचा फिश टँक किती घाण झालेला आहे. तर आता आम्ही ह्याला साफ करणार आहे. बघा, तीन तीन फिश आहेत आणि एकदम मोठे मोठे आहेत. तर चला मित्रांनो, आता आपण याला साफ करायला चालू करूया. तर गाईस, इथे बघा माझे पप्पा पाणी काढतायत. थोडं पाणी कमी करतात कारण की पप्पा उचलू शकतात. आता पप्पा पाणी कमी करतायत कारण की आम्हाला दगड बिगड काढायला इझी होईल. इथे बघा, माझे पप्पा आता फिश टँकला खाली घेत आहेत. तर तुम्हाला आता मी आमचे फिश दाखवतो. हे बघा, हे दोन आहे आणि इकडे एक एक आहे. तर गाईस, आता मी या फिशला काढतोय कारण की आम्ही याला काढून या टपात ठेवणार आहे आणि मग आम्ही या फिश टँकला धुणार आहे. तर चला गाईस, आपण आता यांना काढूया. हा बघा, एक मासा आहे, अजून एक आहे, हा दुसरा आणि हा तिसरा. हे दोन ब्लॅक आहे आणि एक व्हाईट आहे. एकदम काच सारखं. तर गाईस, इथे बघा, आम्ही त्याच्यातली सगळी दगड त्याच्यात काढून ठेवले. नाही तर पप्पा हा टँक साफ करतील. तिथे बघा, माझ्या पप्पांनी सगळं पाणी ह्याच्यात काढलंय. तर पप्पा ह्याला साफ करताय साबणने. तर गाईस, आता बघा आम्ही ह्याला साफ केलंय. तर गाईस, आता आपण ह्याच्यामध्ये पाणी भरूया.
तर गाईस, आमच्या इथे पाणी भरून झालंय. गाईस, आम्ही ह्या पाणीला खारट करण्यासाठी ह्याच्यामध्ये मीठ टाकतो. तर गाईस, इथे बघा, आम्ही या फिश टँक मध्ये पाणी भरतोय. तर गाईस, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर
तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.